थोडे मध्ये एक मिडियम पडली खाली. कोणाचं हे?
सोडलं.
बाराशे, बाराशे, तेराशे, साडे तेराशे, चौदाशे, साडे चौदा, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळाशे रुपये आहे असं. सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वाशे पंचवीस रुपये, सोळा पंचवीस मध्ये दोनशे, तीनशे, चारशे, एक हजार, अकरा, बारा, सव्वा बारा जे की दोनशे, तीनशे रुपये, पाचशे, एक हजार रुपये. जोड आहे का?
खाली खाली.
बस बस. अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे, पंधराशे, शियम, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये बी, दोनशे, तीनशे, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, सात, आठ, नऊ, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकरा मग चारशे, पाचशे, सहाशे, एक हजार, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये, बारा पन्नास मग सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे, बाराशे, तेराशे, साडे तेरा, चौदा, साडे चौदाशे रुपये सीएम, तीनशे एच, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, पाचशे मग एक गुणी भाऊला, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये, आठशे मग हे दोनशे, तीनशे, पाचशे, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, एक हजार, अकरा, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, निवड करा, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये सेम कर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, सात, आठ, नऊ, एक हजार, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधरा पन्नास सीएम, पाचशे, सहाशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, सव्वा अकरा जे के. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. एक हजार, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, अकरा, बोत्र निवडायचं ना चांगलं. सातशे, आठशे, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बारा, साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदा, सव्वा चौदा, पंधराशे रुपये भाऊ शेठ. चौदाच म्हणत होते आज. दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये डबल आर, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये, एक हजार, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये जे के. हे किती आता?
काय ते?
बर, दोनशे, अडीचशे रुपये, तीनशे, पाचशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये जे के, दोनशे, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये, चारशे डबल आर, पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, बघून घ्या, साडेआठ, पावणे नऊ, नऊशे, पाच दहा पंधरा, अवस्थे पूर्ण, साडेआठशे रुपये, पावणे नऊशे रुपये, नऊशे, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, काय असं, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे रुपये म्हण बर, सातशे आठशे रुपये, एक हजार रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारा, पावणे तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, सीएम, एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडेबारा जे के, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार बोल म्हण, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे म्हण, सात आठ नऊ एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा साडे तेरा चौदा साडे चौदाशे रुपये पावणे पंधरा पंधराशे पाच दहा पंधरा पंधराशे पंधरा पंचवीस पंधराशे पन्नास रुपये पंधराशे पन्नास रुपये साईज कमी क्वालिटी चांगली पंधराशे पन्नास रुपये पंधराशे पन्नास भाऊशे एक हजार रुपये बाराशे रुपये साडेबाराशे रुपये तेराशे बी दोनशे तीनशे पाचशे एक हजार बारा तेराशे रुपये तेराशे रुपये चारशे पाचशे रुपये पाचशे रुपये डबल आर सातशे आठशे सव्वा आठ साडेआठ नऊ एक हजार पन्नास अकरा बारा सव्वा बारा साडेबाराशे रुपये पावणे तेराशे रुपये तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये चौदाशे रुपये यल सात आठ नऊ एक दोनशे अडीचशे तीनशे रुपये तीनशे सव्वा तीनशे रुपये साडेतीनशे यन दोनशे अडीचशे रुपये तीनशे यन पाचशे सहाशे आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये सात आठ नऊ एक हजार अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये पंचवीस रुपये चौदाशे पन्नास रुपये चौदाशे पन्नास रुपये चौदाशे पन्नास रुपये चौदा पन्नास यल
आठशे. नऊशे. तीस रुपये. माले. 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 तेरा. माले. तर पंधरा. माले. माले. साडे. माले. आठशे.
आठशे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सव्वा पंधरा साडे पंधरा सोळा सव्वा सोळा साडे सोळा सतराशे रुपये सतराशे रुपये सतरा पन्नास बाबूशेठ दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे रुपये सातशे रुपये आठशे रुपये सव्वा आठ साडेआठशे रुपये नऊशे रुपये सव्वा नऊ एक हजार अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबाराशे तेराशे रुपये तेराशे रुपये तेरा पण अकरा सव्वा अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये
सोळा. माले. बारा. साडे तेरा.
तेरा पंचवीस.
तेराशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, साडे पंधरा, पावणे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा बाबूशेठ, दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, आठशे, बर, तीनशे, चारशे, पाचशे जोडे का? चारशे रुपये येच कर खाली जोडे.